Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
तासगाव तालुक्यात एका तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आरवडे येथील संग्राम राजाराम वाघ याच्या मृत्यूबाबत मोठा संशय निर्माण झालाय. गळ्याला फासाचे व्रण आणि डोक्याला जखम असल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. या प्रकरणी तासगाव पोलिसांनी या गंभीर प्रकाराचा तपास सुरू केलाय. तासगाव तालुक्यात आरवडे येथील संग्राम राजाराम वाघ, वय 25 वर्षे, राहणार आरवडे या तरुणाचा संशयास्पदरित्या मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने तासगाव तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आरवडे येथील संग्राम वाघ हा 25 ऑगस्टच्या सकाळी 6:30 वाजता घराच्या खोलीत पालथ्या अवस्थेत पडलेला होता. यावेळी कुटुंबातील लोकांनी त्याला पाहिले असता त्याच्या उजव्या डोळ्याच्या भुवयावर जखम होऊन त्यातून रक्तस्राव झाला होता व त्याच्या गळ्यावर गळफासाचा व्रण होता. ही गंभीर अवस्था पाहून कुटुंबातील सदस्यांनी गावातील एका डॉक्टरांना बोलावून त्याची तपासणी केली. यावेळी संग्राम याचा मृत्यू झाला असल्याचे समजले. यानंतर या प्रकारची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला. परंतु संग्राम वाघ याच्या डोक्याला जखम आणि गळ्याला फासाचे व्रण असल्यामुळे संग्राम वाघ याचा मृत्यू कशामुळे झाला असा संशय निर्माण झाला आहे. त्यामुळे संग्राम वाघ याने आत्महत्या केली की त्याचा खून झाला याबाबत परिसरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. त्यानुसार तासगाव पोलिसांनी या संपूर्ण प्रकाराची कसून चौकशी सुरू केली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Patil, police head constable Abhange, police constable Kamble यांनी सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.